सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या घरात सुद्धा पाहतो की आपल्या घरात किंवा आजूबाजूला मुलं किंवा मुली अगदी बऱ्याच वयानंतर अगदी लग्न होतात किंवा अगदी पंचवीस सव्वीस वय झालेलं आहे परंतु लग्न होत नाही. म्हणजे लग्नाच्या समस्या प्रत्येक घरात ह्या भेडसावत असतात. ह्या समस्या काही वेगळ्या कारणातनं सुद्धा आहेत. आपण अगदी खरं पाहिलं तर मधल्या काळात जे स्त्रीभ्रूण हत्या झालेली आहे त्यामुळे आपल्या समाजात आजूबाजूला कुठेही मुली कमी आहेत आणि त्यामुळे लग्न होत नाही. हा एक भाग वेगळा आहे, परंतु बऱ्याच मुलांच्या किंवा मुलींच्या कुंडलीत गुरुग्रह हा मजबूत नाही आणि ज्यांच्या कुंडलीत गुरुग्रह हा मजबूत नसतो त्यांचं लग्न जमत नसतं. आता तुम्हाला जर का खूप सारा प्रयत्न करून सुद्धा तुमच्या मुलाचं लग्न होत नाही, हा लग्न का होत नाही ते आपण पाहूया. तुमच्या घरात तुमच्या मुलाची कुंडली पाहून तुम्हाला माहिती पडत असेल की एखाद्या ब्राह्मणाने तरी सांगितलं असेल की गुरुग्रह हा कमकुवत आहे आणि आपल्याला माहिती आहे गुरुग्रह ज्या वेळेला मजबूत नसतो त्यावेळेला आपण हळदीचे बरेच सारे उपाय करत असतो. हळद लग्नापासून किंवा आपल्या झालेल्या जखमेपर्यंत हळदीचं महत्त्व आपल्याला माहिती आहे. हिंदूशास्त्रात हळदीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हळद ही तीन प्रकारची असते, एक पिवळ्या रंगाची असते, एक काळ्या रंगाची असते आणि एक थोड्याशा ऑरेंज रंगाची असते. पिवळ्या रंगाची हळद ही गुरुग्रह मजबूत करते आणि काळ्या रंगाची हळद हे शनिग्रह मजबूत करते आणि जी ऑरेंज सारखी थोडीशी लालसर अशी हळद असते ती मंगळ ग्रह आपला मजबूत करत असते. अशा ह्या तिन्ही हळदी अशा आपले वेगवेगळे ग्रह मजबूत करत असतात. त्यातनं आपल्याला पिवळ्या रंगाची हळद म्हणजे हळकुंड लागणार आहेत. हे हळकुंड आपल्याला एखादं तरी एकदम व्यवस्थित असं शोधून घ्या आणि ते कुठे कुठे कुठेही किडलेलं नसेल ह्याची काळजी घ्या. आता एक हळकुंड घ्यायचं, एक आपल्याला धागा लागणार आहे जो आपण कपडे वगैरे शिवतो तो घेतला तरीही चालेल. त्याचबरोबर एक पिवळ्या रंगाचा कपडा लागणार आहे आणि एक नारळ लागणार आहे. आता आपण जो उपाय करणार आहोत त्याने आपला गुरुग्रह मजबूत होणार आहे आणि आपलं लग्न हे जमणार आहे. आता हे सगळं काय करायचं सांगताय का? जो तुम्ही पिवळ्या रंगाचा हळकुंडाचा तुकडा हळकुंड घेतलेला आहे जे पूर्ण आहे त्याला तुम्ही तुमचं तुमच्या मुलाचं बघा हा उपाय कोणी करायचा सर्वात पहिले ऐका. हा ज्याचं लग्न जमवायचं आहे म्हणजे स्वतःचं, ज्या मुलाचं किंवा मुलीचं, त्याने स्वतःच हा उपाय करायचा आहे, त्याच्या आईवडिलांनी हा उपाय करायचा नाही. हळकुंड घेतलेला आहे, हळकुंडाला तुमच्या वयाचे किती बघा, तुम्हाला किती वय आहे, वीस आहे, पंचवीस आहे, तीस आहे, तितके ह्या तितक्या वेळेला हा दो जो दोरा घेतलेला आहे तो हळकुंडाला गुंडाळा आणि त्यानंतर हा जो हळकुंड आहे आणि नारळ आहे तो पिवळ्या रंगात पिवळ्या रंगाच्या कपड्यात बांधून घ्या. बांधल्याच्या नंतर तुमच्या गावात आजूबाजूला कुठेही खंडोबारायाचं जिथे कुठे मंदिर असेल तिथे तुम्हाला सकाळी स्नान करून हा उपाय करायचा आहे. स्नान केलेलंच असेल, आता हा उपाय केल्याच्या नंतर लगेच तुम्हाला निघायचं आहे आणि खंडोबारायाच्या मंदिरात जाऊन तुम्हाला पाच वेळेला प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि तिथेच आजूबाजूला कुठे काहीतरी असेल, जिथे समजा आजूबाजूला काहीतरी थोडासा एखादा बांधलेला एखादा लाकूड असेल किंवा काहीही असेल, तिथे हा जो बांधलेला नारळ आहे हा तिथे बांधून टाकायचा. तुम्ही सुद्धा तो कपडा व्यवस्थित अशी गाठ मारून आणि तिथेच बांधून घ्यायचा. आता तिथेच भंडारा असेल बघा, जिथे कुठे खंडोबाचं मंदिर असतं तिथे भंडारा नक्कीच असतो, तर तो तिकडचा थोडासा भंडारा घरी आणायचा. आता तुम्हाला येता येता समजा संध्याकाळ झाली असेल तर ती जी हळद म्हणजे जो भंडारा आहे तो घेऊन घरी आल्याच्या नंतर आपल्या पुन्हा एकदा आंघोळीच्या पाण्यात म्हणजे संध्याकाळी पुन्हा एकदा तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यात हा तुम्हाला भंडारा घालायचा आहे आणि पुन्हा एकदा आंघोळ करायची आहे. हा उपाय एकदाच करायचा आहे, परंतु खंडोबाच्या मंदिरात गेल्याशिवाय आणि त्या भंडाऱ्याच्या पाण्याने आंघोळ केल्याशिवाय हा उपाय पूर्ण होणार नाही. त्यामुळे हा उपाय व्यवस्थित ऐकून घ्या आणि त्यानंतर हा उपाय करा. उपाय पुन्हा एकदा सांगते की उपाय हा फक्त ज्यांचं लग्न जमणार जमवायचं आहे म्हणजे स्वतः मुलगा किंवा मुलगी हे स्वतःनेच करायचं आहे, कुणीही आईवडिलांनी उपाय करायचा नाही. त्यामुळे हा उपाय व्यवस्थित आपल्या मुलांना समजून घ्या. व्हिडिओ कळला नसेल तर पुन्हा मागे या, पुन्हा व्हिडिओ व्यवस्थित ऐकून घ्या आणि तदनंतरच हा उपाय करा. ह्या उपायाने अगदी काही महिन्यातच तुमचं लग्न जमून येईल, परंतु त्यासाठी कर्म किंवा तुम्ही केलेले प्रयत्न हे अतिशय महत्त्वाचे असतील. त्यामुळे तुम्ही तुमची मुलं कशीही असू द्या, पण लग्न करून देणं हे आपलं काम आहे आणि त्यासाठी प्रयत्न करणंसुद्धा करणंसुद्धा आपलं काम आहे. त्यामुळे छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे ज्याने तुमचं लग्न ठरणार आहे. तर आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.